संत गाडगेबाबा Amravati विद्यापीठाचे जीवनतंत्र विभागीय दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीसच्या बॅचच्या श्रेयश अंदागोदे व कुमारी रश्मी आगाशे या विद्यार्थिनींनी I I टीतर्फे घेण्यात येणाऱ्या जी ए टी गेट परीक्षेत घवघवीत यश संपादन करून शिष्यवृत्तीसाठी पात्र ठरले आहे. श्रेयश हा हिमाचल प्रदेशामधील मंडी येथील I I टीमध्ये उच्च शिक्षणासाठी उच्च शिक्षणासाठी दाखल झाला आहे. तर याच बॅचमधील राहुल मेश्राम व कुमारी समीक्षा वाघमारे यांनी पुणे विद्यापीठतर्फे घेण्यात येणाऱ्या एस टी टी सेट परीक्षेत लाईफ सायन्स विषयावर यश मिळवून अधिव्याख्याता पदासाठी पात्र ठरले आहे. करण गडेकर, नागेश गडेकर, रोहन वरखडेकर यांना व्होकार्स बायोटेक कंपनीमध्ये नोकरी तर हैदराबाद येथील विच्युऑस बायोटेक कंपनीमध्ये रोहन वरखडेकर, अभिजित गवाले, कुमारी मैथिली वालिंगे यांची निवड झाली आहे. पुणे येथील pharma M X T biotech L L P मध्ये कुमारी इशिका आवनकर, वैष्णवी रुद्रकार ही शॉर्टलिस्ट. यशराज बायोटेक तसेच इटास फार्मो ली ने घेत मुलाखतीच्या निकालाची प्रतीक्षा आहे. हैदराबाद येथील बायोटेक्नॉलॉजिकल ई मध्ये मुलाखती दुसऱ्या फेरीसाठी कुमारी रश्मी आगाने व कुमारी पायल कांबळे शॉर्टलिस्ट झाल्या आहे. तसेच नागेश गाडेकर, करण गाडेकर, श्रेयश अंदागोदे, कुमारी रश्मिका आगाशे, कुमारी रेणुका हरणे व देवयानी गोले या विद्यार्थिनींनी नाशिक येथे झालेल्या आंतर विद्यापीठी आविष्कार स्पर्धेमध्ये Amravati विद्यापीठाचे प्रतिनिधित्व केले. त्याचबरोबर राष्ट्रीय विज्ञान दिवसानिमित्त घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांना पदके प्राप्त केली असून विद्यापीठाचा फिरता चषक मिळविला. याच विद्यार्थिनींनी I I T Kanpur, I I S E R Mohali, I I T Hyderabad आणि युनिव्हर्सिटी ऑफ मॅचस्ट मॅचस्ट यासारख्या संस्थांमधून मानसशास्त्र, cell culture technological, R N A biological, industrial biotechnological, animal physiology, लस तंत्रज्ञान या विषयावर N P T E L MOOCs यशस्वीरित्या पूर्ण केले. विद्यार्थ्यांचे कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते, प्र-कुलगुरू डॉक्टर महेंद्र ढोरे, कुलसचिव डॉक्टर अविनाश असनारे, विधान प्रमुख डॉक्टर प्रसाद वाडेगावकर तसेच विभागातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन केले. The sting operation news, Amravati.